नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघा मंडळी, 10 एप्रिलला आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आणि त्यासाठी आपण 21 दिवसाची काय सेवा करावी, कशी करावी, कधी करावी ही संपूर्ण माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. पण बघा, आता सगळ्यांनाच एवढी मोठी सेवा करणं शक्य होतंच असं नाही. आता बघा, काहींना जॉब असतो, काहींना लहान मुलं आहेत, तर काहींना इतर काही अशा अडचणी आहेत की ज्यामुळे ते एवढी मोठी सेवा करणं त्यांना शक्य होत नाही. तर त्यांच्यासाठी आज आपण अतिशय छोटीशी, म्हणजे तुम्ही 5 मिनिटात करू शकाल अशी ही सेवा, पण तितकीच प्रभावशाली सेवा आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, आपल्यापैकी बरेच जण आहेत की ज्यांना स्वामी महाराजांविषयी खूप तळमळ आहे की महाराजांना म्हणजे आपल्याला असं वाटतं की 21 दिवसासाठी आपण काहीतरी सेवा करावी, थोडी तरी सेवा करावी. महाराजांविषयी तळमळ जर मनात असेल तर तुम्ही ही 5 ते 7 मिनिटाची सेवा तुम्ही नक्की करा. बघा, यामुळे तुमच्या मनातील सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतील. तुमच्यावर कसल्याही प्रकारचं संकट स्वामी महाराज येऊ देणार नाहीत. अतिशय प्रभावशाली ही सेवा आहे, त्यामुळे सर्वांनी ज्यांना शक्य होईल त्यांनी अवश्य ही सेवा करा. आता ही सेवा कशी करायची, कधी करायची, किती करायची ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे. बघा, ज्यांना महाराजांविषयी खरंच तळमळ वाटते की मला काहीतरी सेवा करायची आहे त्यांनी अवश्य ही सेवा करा. तर बघा, सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला ही सेवा कधी करायची आहे, कधीपासून सुरू करायची आहे, कधीपर्यंत करायची आहे. तर बघा, 10 एप्रिलला आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन. तर आपल्याला सेवा सुरू करायची आहे 21 मार्च 2024ला. तर 21 मार्चला म्हणजे येत्या गुरुवारपासून आपल्याला ही सेवा सुरू करायची आहे. म्हणजे आपली 21 दिवसाची सेवा होऊन जाते. तर त्यामध्ये सर्वात पहिलं म्हणजे बघा, तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही अखंड दिवा लावू शकता. 21 दिवस तुम्ही अखंड दिवा लावू शकता. बघा, ज्या वेळेस आपण दीपदान करत असतो, अखंड दिवा आपल्या घरामध्ये चालू असतो, तेव्हा आपल्या घरावर महाराज कुठल्याही प्रकारचं संकट येऊ देत नाहीत. कारण आपण अखंड दिव्यामध्ये इतकी ताकद असते की आपल्या घरावर संकट तर येतच नाही, पण घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. त्यामुळे आपल्याला 21 दिवस अखंड दिवा लावायचा आहे. बघा, त्यासाठी आपल्याला एखादा मोठा असा दिवा घ्यायचा आहे. मोठी एक जेवढी तुम्हाला शक्य होईल तेवढी मोठी वात करायचा प्रयत्न करायचा आहे. कापसाची करा किंवा कलाव्याची सुद्धा तुम्ही वात करू शकता, शक्यतो कापसाचीच वात करा. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये भरपूर तेल टाकायचं आहे आणि तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्या अगोदर एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये अक्षदा घ्यायच्या, त्यावर तो दिवा ठेवायचा आणि तो दिवा उचलायचा नाही, एका ठिकाणी ठेवला तिथेच ठेवायचा आहे. त्यानंतर त्या दिव्याचं आपल्याला पूजन करायचं आहे आणि महाराजांना आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्याकडून 21 दिवसाची तुमची मी अखंड दिवा लावत आहे, तर माझी ही इच्छा आहे ती पूर्ण करा, घरावर हे अडचणी आहेत त्या दूर करा, अशा प्रकारे आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर दुसरी सेवा म्हणजे बघा, दुसरी सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत. बघा यामध्ये 21 अध्याय दिलेले आहेत. जर तुम्हाला शक्य होत असतील तर तुम्ही 21 अध्यायाचं पूर्ण एक पारायण करू शकता, पण नाही तुम्हाला शक्य होत तर 21 दिवस तुम्ही एक एक अध्याय वाचत चला. बघा एका एका पेजचाच एक एक अध्याय आहे, पण अतिशय प्रभावशाली हा ग्रंथ आहे. यामुळे खूप जणांना खूप चांगले अनुभव देखील आलेले आहेत. तुम्ही नक्की याचंही पारायण करू शकता. बघा यासाठी तुम्हाला फक्त 5 मिनिटं किंवा 5 मिनिटंसुद्धा लागणार नाहीत, इतकं छोटे छोटे हे अध्याय आहे. जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे तुम्ही एक एक अध्याय तुम्ही दररोज पठण करू शकता. त्यानंतर दुसरं म्हणजे तुम्ही तारक मंत्र पठण करायचं आहे. बघा तारक मंत्र म्हणायला सुद्धा जास्तीत जास्त 2-3 मिनिटं लागतात. तर तुम्ही चालता बोलता सुद्धा हा मंत्र तुम्ही पठण करू शकता. पण दररोज सकाळी तुम्ही एकदा तुमची आंघोळ वगैरे झाली की देवासमोर दिवा लावून अगरबत्ती लावून एक वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. दररोज तुम्ही संकल्प करायचा की तुम्ही 21 दिवस ही सेवा करणार आहात. जरी संकल्प नाही केला तरी तुम्ही फक्त 21 दिवस महाराजांना म्हणायचं की माझ्याकडून मला करायची आहे आणि मला माझ्याकडून ही सेवा करून घ्या, असं म्हणत तुम्ही दररोज 21 दिवस करा. बघा तुम्हाला याचा फरक नक्की जाणवणार आहे. त्यानंतर दुसरी सेवा म्हणजे बघा आपण काय करायचं आहे, अखंड नामस्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ हा महाराजांचा षडाक्षरी मंत्र आहे. या मंत्राचं आपल्याला अखंड नामस्मरण करत राहायचं आहे. आता बघा जर तुम्हाला शक्य झालं तर सकाळी तुम्ही उठून दिवा तर तुम्ही लावले, अखंड दिवा जर लावलेला असेल तर ठीक, नाही तुम्हाला अखंड दिवा लावणं झालं तर सकाळी दररोज तुमची जेव्हा आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, एक स्वामीचरित्र सारामृताचा एक अध्याय घ्यायचा, 2 मिनिटात तो होऊन जातो. तारक मंत्र 1 मिनिटात होऊन जातो. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ घ्यायची म्हणजे 108 वेळेस, तर जास्तीत जास्त 5 ते 7 मिनिटात तुमची सर्व सेवा होऊन जाते. आणि बघा तुम्हाला या 21 दिवसामध्ये नक्की तुम्हाला अनुभव नक्की येणार आहे. तुमच्यावर काही संकट आहे तर ते दूर झालेलं असेल आणि तुमची काही जर इच्छापूर्ती असेल तर ती सुद्धा तुमची झालेली असेल. इतकी प्रभावशाली ही सेवा आहे. बघा ज्यावेळेस तुम्ही अखंड नामस्मरण करत असता त्यावेळेस तुमच्यावर कुठल्याही प्रकारचं संकट येत नाही. कारण आपल्या घरामध्ये एक जरी व्यक्ती देवाचं नामस्मरण करत असेल ना तर संपूर्ण घरावर कसल्याही प्रकारचं संकट येत नाही. इतकी ताकद या नामस्मरणामध्ये असते. आणि ज्यावेळेस तुम्ही अखंड नामस्मरण करत असताना त्यावेळेस बघा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत असतात. जर तुम्ही शक्य झालं तर 21 दिवस तुम्ही देवासमोर बसून तुम्ही ही सेवा करा.
बघा, याचा फायदा तुम्हाला नक्की होणार आहे आणि याचा अनुभवसुद्धा तुम्हाला येणार आहे. अतिशय प्रभावशाली ही सेवा आहे. तर बघा, त्यानंतर जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय देखील तुम्ही दररोज पठण करू शकता. अतिशय छोटे छोटे अध्याय आहेत, पण नाही शक्य झालं तर तुम्ही दर गुरुवारी तरी गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय तुम्ही पठण करू शकता. बघा, या गोष्टीमुळे काय होतं ना, आपलं गुरुबळ जे आहे ना ते स्ट्रॉंग होत असतं आणि आपल्याला कुठल्याही प्रकारचं संकट आपल्या घरावर येत नाही. त्यानंतर बघा, जर तुम्हाला शक्य झालंच तर प्रगट दिनापर्यंत तुम्ही या सेवा करा. बघा, 5च मिनटं, 5-7 मिनटाच्या जास्तीत जास्त 10 मिनटं तुम्हाला लागतील या सेवा करायला, पण तुमच्या इच्छापूर्ती तुमच्या ह्या 21 दिवसातच तुमची नक्की इच्छापूर्ती होणार आहे. तर ही छोटीशी माहिती होती की मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.